भारतीय अंतराळ संशोधन संस्थेतर्फे आयआयटी मुंबईच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या Pratham या उपग्रहाचं यशस्वी उड्डाण झालं. नऊ वाजून बारा मिनिटांनी Pratham यशस्वीपणे अवकाशात झेपावला. इस्रोनं विद्यार्थ्यांच्या अंतराळ संशोधन कौशल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थी उपग्रह योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत हा उपग्रह आज प्रक्षेपित करण्यात आला. या उपग्रहाच्या माध्यमातून विद्युत परिणाम परमाणू मोजता येणार आहेत. P S L V C thirty five या अवकाशयानानं आज वेगवेगळ्या आठ उपग्रहांसहित यशस्वी प्रक्षेपण केलं.
Thrust around eight hundred kilonewtons and burns for about one hundred fifty seconds.
तीन चरण है वो करीब करीब बारह मीटर लंबा, दो दशमलव आठ मीटर व्यास वाला, करीब करीब इसमें इकतालीस दशमलव तीन पाँच टन
तेव्हा आय आय टीच्या विद्यार्थ्यांनी एक मोठी गगनभरारी घेतलेली आहे.
By P S L V C
P S L V thirty फाईव्हचं एक प्रक्षेपण उड्डाण करण्यात आलं आणि एकीकडे हे उड्डाण होत असताना दुसरीकडे विद्यार्थ्यांनी जी अनेक दिवसांपासून मेहनत घेतलेली होती
समय की दूरी पर और दो दशमलव तीन सेकंड का वेग प्राप्त करते हुए अपने गंतव्य तक
The second stage
त्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे जाणवत होता.
second stage called P S two is being based on our indigenously developed Vikas engine and thrust around eight hundred kilonewtons and burns for about one hundred fifty seconds.
तीन चरण है वो करीब करीब बारह मीटर लंबा, दो दशमलव आठ मीटर व्यास वाला, करीब करीब इसमें इकतालीस
Powered by P S L V C
समय की दूरी पर और दो दशमलव तीन सेकंड का वेग प्राप्त करते हुए अपने गंतव्य तक।
The second stage is now grounded. Again, this
आठ वर्ष लागली या प्रोजेक्टला. भरपूर जनरेशन्स ऑफ टीम्सनी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. मी स्वतः दोन हजार चौदाला जॉईन झालो या टीमला आणि आता मी खरंच सांगू शकत नाही, एवढा आनंद होतोय मला.
प्रथमचं मेन एम आहे की टोटल इलेक्ट्रॉन काउंट एक टी ई सी म्हणून पॅरामीटर असतो आयनोस्पियरचा, ते मेजर करायचं त्याचं मेन मिशन आहे. तर आम्ही आमचं मिशन क्रायटेरिया कशी डिफाईन केलेली आहे, एटी फाय पर्सेंट म्हणजे आमचं फ्लाईट मॉडेल रेडी होणं, नाईन्टी पर्सेंट म्हणजे सगळं टेस्टिंग कंप्लीट होणं. आता आमचे सगळे टेस्टिंग वगैरे कंप्लीट झाले, लॉन्च पण झालं आहे, नाईन्टी पर्सेंट आम्ही सक्सेस क्रायटेरियात आम्ही पोहोचलेलो आहे. नाईन्टी फाय पर्सेंट म्हणजे ऑर्बिटमध्ये लॉन्च आहे ना, आणि हंड्रेड पर्सेंट म्हणजे मला बीकन सिग्नल मिळून त्याचा फोर मंथ्स मिशन लाईफ होईल. तर आमचा हंड्रेड पर्सेंट क्रायटेरिया. आम्ही आता ऑलरेडी नाईन्टी फाय पर्सेंट आहे आणि जे खूप चांगली म्हणजे मोठी गोष्ट आहे.
या प्रथमची नेमकी उद्दिष्ट काय आहेत त्यावर एक नजर टाकूया. वातावरणातील बदलांचा आणि इलेक्ट्रॉनचा अभ्यास करणं, यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये अंतराळ अवकाश संशोधनाची आवड निर्माण करणं, देशातील विद्यापीठं, कॉलेज यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न करणं, अशी उद्दिष्ट आहेत प्रथमची.